shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी दिवाळीचा पहिला दिवा अर्पण करून अहिल्यानगरात दिवाळी उत्सवाची तेजोमय सुरुवात करण्यात आली. मराठा सेवा संघ, मराठा समन्वयक परिषद आणि जिजाऊ ब्रिगेड यांच्या संयुक्त विद्यमानाने सोमवारी शहरातील जुने बसस्थानक परिसरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याभोवती दीपोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी जय भवानी जय शिवराय या जयघोषाने परिसर दुमदुमला होता. नगर विकास विभागाकडे प्रलंबित असलेली अहिल्यानगर महापालिकेची अंतिम प्रभाग रचना अखेर सोमवारी राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर मनपा प्रशासनाने प्रसिद्ध केली आहे. नियोजित तारखेच्या 7 दिवस विलंबाने प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. अंतिम रचनेत 9, 15 व 16 या 3 प्रभागात काही बदल करण्यात आले. शहरातील टांगे गल्ली येथे भांडणे का सोडवली असं म्हणत एकास प्लास्टिकच्या पाईपने मारहाण करण्यात आली. ही घटना शनिवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास घडली. मिलिंद शंकर म्याना असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पांडुरंग विठ्ठल दोनता यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरातील पाईपलाईन रोड परिसरातील एका अल्पवयीन मुलीला तिच्या मित्राने फूस लावून पळून नेल्याची फिर्याद मुलीच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुलगी 12वीसाठी दुसऱ्या शहरातील एका कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून सध्या ती घरी राहून अभ्यास करत होती. गुरुवारी सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान बाहेर जाऊन येते असं सांगून घरातून निघून गेली. उशिरापर्यंत घरी न आल्याने तिच्या आईने मुलीच्या मित्राला फोन लावला, परंतु त्याने खोटे बोलून आपल्याला माहीत नसल्याचं सांगितलं व नंतर फोन बंद करून ठेवला. त्यानंतर मुलीच्या मित्राविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. गायाचे खोटे कागदपत्र तयार करून बांधकाम व्यावसायिकाची 34 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार एप्रिल 2024 ते ऑक्टोबर 2025 दरम्यान अहिल्यानगरमध्ये घडलाय. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात रविवारी 7 जणांविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.